श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झोपेत असताना शरीराला अचानक झटका बसणे आणि खाली पडल्यासारखे वाटणे याला शास्त्रीय भाषेत हिप्निक जर्क किंवा संमोहित अवस्था म्हणतात. हा एक सामान्य अनुभव आहे जो जवळपास सत्तर टक्के लोकांना कधी ना कधी येतो. हा अनुभव येण्याची अनेक कारणे आहेत आणि त्यामागे शास्त्रीय तसेच आध्यात्मिक दोन्ही दृष्टिकोन आहेत. आपला प्रश्न ईश्वराच्या संकेताशी संबंधित असल्याने आपण या दोन्ही पैलूंना एकत्र घेऊन सविस्तर माहिती पाहूया, जेणेकरून आपल्याला एक चांगला दृष्टिकोन मिळेल. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचे किंवा स्वामी समर्थांचे नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि तुमच्या ईश्वराची तुमच्यावर नेहमी कृपा राहो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा शास्त्रीय कारणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. तर शास्त्रीय कारणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. प्रथम आपण यामागील विज्ञान समजून घेऊ. झोपेच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपले शरीर शिथिल होऊ लागते आणि मेंदू शांत होतो. याला एन आर एम किंवा नॉन रॅपिड I movement झोपेची पहिली अवस्था असे म्हणतात. या अवस्थेत आपले स्नायू हळूहळू शिथिल होतात. कधीकधी मेंदू आणि स्नायू यांच्यात योग्य समन्वय न झाल्याने किंवा काही इतर कारणांमुळे मेंदू अचानक उत्तेजित होऊन स्नायूंना शिथिल करण्याऐवजी अचानक उत्तेजित करतो आणि स्नायूंना आकुंचन पावायला सांगतो. यामुळे आपल्याला शरीराला झटका बसल्याचा अनुभव येतो. हा झटका येण्याची काही प्रमुख शास्त्रीय कारणे खालीलप्रमाणे आहेत. तणाव आणि चिंता. जेव्हा आपण खूप तणावाखाली असतो किंवा आपल्याला चिंता सतावत असते तेव्हा आपला मेंदू सतत कार्यरत असतो. त्यामुळे झोपेच्या वेळीही तो पूर्णपणे शांत होऊ शकत नाही. अशा वेळी मेंदू अचानक उत्तेजित होऊन स्नायूंना झटका देतो. नंबर दोन, झोपेचा अभाव. जर तुम्ही पुरेशी झोप घेत नसाल तर तुमचे शरीर आणि मन खूप थकलेले असते. त्यामुळे झोप लागण्याच्या प्रक्रियेत अडथळे येतात आणि मेंदूला योग्य प्रकारे आराम मिळत नाही. तीन, कॅफेन आणि उत्तेजक पदार्थ. झोपण्यापूर्वी कॉफी, चहा किंवा इतर कॅफेनयुक्त पदार्थ घेतल्यास मेंदूची क्रियाशीलता वाढते. त्यामुळे झोपेची प्रक्रिया बाधित होते आणि हिप्निक जर्क म्हणजे संमोहित अवस्थेचा अनुभव येऊ शकतो. नंबर चार, व्यायाम.
झोपण्यापूर्वी लगेचच खूप व्यायाम केल्यास स्नायू आणि मज्जासंस्था खूप उत्तेजित होते. यामुळेही झोपेच्या सुरुवातीला असे झटके येऊ शकतात. नंबर पाच, अनियमित झोप. झोपेच्या वेळा अनियमित असल्यास सर्केडियन रिदम म्हणजे आंतरिक जैविक घड्याळ बिघडते, ज्यामुळे झोपेच्या प्रक्रियेत अडथळे येतात. थोडक्यात शास्त्रीय दृष्टिकोनातून हे एक सामान्य शारीरिक आणि न्यूरोलॉजिकल कार्य आहे. यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. हे आपल्या शरीराच्या नैसर्गिक कार्याचा एक भाग आहे. आता पाहूया आध्यात्मिक आणि गूढ संकेत. आता आपण दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे या घटनेचा आध्यात्मिक संबंध. भारतीय अध्यात्म आणि गुणविद्येत अशा अनेक घटनांना केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातून न पाहता त्यामागे काहीतरी सखोल आध्यात्मिक संकेत असल्याचे मानले जाते. आत्म्याच्या प्रवासाचे संकेत. अनेक आध्यात्मिक ग्रंथानुसार झोपेच्या अवस्थेत आपला आत्मा शरीरापासून थोडा वेगळा होऊन सूक्ष्म स्वरूपात प्रवास करतो. या प्रवासात तो अनेक अनुभव घेतो. जेव्हा आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करतो तेव्हा कधीकधी हा प्रवेश अचानक होतो आणि त्यामुळे शरीराला झटका बसतो. हे खाली पडल्यासारखे वाटणे हे आत्म्याच्या सूक्ष्म प्रवासाचे प्रतीक असू शकते. जर तुम्हाला असा अनुभव येत असेल तर ईश्वर तुम्हाला तुमच्या आत्मिक प्रवासाची आणि जागृत अवस्थेची साधनेची आठवण करून देत आहे असे मानले जाते. ते तुम्हाला अध्यात्माच्या मार्गावर अधिक लक्ष देण्यास प्रेरित करत आहेत. नकारात्मक ऊर्जा आणि संरक्षणाचे संकेत. काही आध्यात्मिक साधक आणि जाणकारांच्या मते जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा आपले शरीर अधिक संवेदनशील होते. अशा वेळी आपल्या आजूबाजूला सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते. झटक्याने जागे होणे हे ईश्वराचे तुम्हाला एक संरक्षण चिन्ह असू शकते. याचा अर्थ तुमच्या आजूबाजूला काहीतरी नकारात्मक ऊर्जा होती आणि तुमच्या इष्ट देवतेने, भगवंताने तुम्हाला त्यापासून वाचवले आहे असा याचा अर्थ घेतला जातो. हे एक प्रकारे भगवंताचे तुमच्यावर असलेल्या कृपेचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. जागृती आणि प्रगतीचे संकेत. आध्यात्मिक मार्गावर असलेल्या साधकांसाठी हा अनुभव एक सकारात्मक संकेत असू शकतो. हा झटका तुमच्या सुप्तावस्थेतील चेतनेला जागृत करण्याचा प्रयत्न असू शकतो. ईश्वर तुम्हाला सांगत आहे की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक मार्गावर प्रगती करत आहात आणि तुम्हाला आता अधिक जागृत होण्याची गरज आहे.
हे संकेत तुम्हाला तुमच्या अंतर्मनातील शक्ती ओळखण्यासाठी आणि तुमच्या साधनेमध्ये अधिक एकाग्र होण्यासाठी प्रेरणा देतात. भविष्यातील घटनांचे संकेत. काही वेळेस असे झटके येणे हे भविष्यातील काही घटनांचे पूर्वसंकेत असू शकतात. हे संकेत सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही असू शकतात. भगवंत तुम्हाला सतर्क करत आहेत किंवा तुम्हाला काहीतरी महत्त्वाचे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत असे मानले जाते. अशा वेळी तुम्ही शांतपणे बसून भगवंताचे, तुमच्या गुरूंचे ध्यान केल्यास तुम्हाला कदाचित त्या संकेतांचा अर्थ मिळू शकतो. दोन्ही दृष्टिकोन एकत्र घेऊन एक संतुलित दृष्टिकोन. आतापर्यंत आपण या घटनेमागील वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही बाजू पाहिल्या. एक सुज्ञ आणि तार्किक व्यक्ती म्हणून आपण या दोन्ही दृष्टिकोनांचा आदर केला पाहिजे. पहिल्यांदा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार करा. जर तुम्हाला हे झटके वारंवार येत असतील आणि त्यामुळे तुमच्या झोपेवर परिणाम होत असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या जीवनशैलीचा विचार करा. तणाव कमी करा, नियमित झोप घ्या, कॅफेनचे सेवन टाळा, अतिविचार, अतिचिंता टाळा आणि नियमित व्यायाम करा. जर या उपायांनीही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे योग्य राहील. आध्यात्मिक दृष्टीने विचार करा. जर तुमची जीवनशैली संतुलित असेल आणि तुम्हाला असे अनुभव येत असतील तर तुम्ही हा अनुभव एक आध्यात्मिक संकेत म्हणून घेऊ शकता. ईश्वर तुमच्यावर कृपा करत आहे आणि तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर अधिक लक्ष देण्यास सांगत आहे असे मानणे तुमच्यासाठी सकारात्मक असू शकते. अशा वेळी तुमच्या गुरूंचे, भगवंताचे स्मरण करू शकता, त्यांची उपासना करू शकता किंवा थोडा वेळ ध्यान करू शकता. शेवटी या गोष्टीचा निष्कर्ष असा की झोपेत शरीराला झटका बसणे आणि खाली पडल्यासारखे वाटणे हा एक सामान्य अनुभव आहे. यामागे शास्त्रीय कारणे आहेत, पण भक्तांसाठी हा एक खास संकेत असू शकतो. हे दोन्ही दृष्टिकोन परस्पर विरोधी नाहीत, तर एकमेकांना पूरक आहेत. वैज्ञानिक दृष्टीने हे तुमच्या शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्याला योग्य जीवनशैलीने नियंत्रित करता येते. आध्यात्मिक दृष्टीने हे भगवंताचे तुमच्यावर असलेले प्रेम, कृपा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. त्यामुळे जेव्हा तुम्हाला असा अनुभव येईल तेव्हा घाबरून जाण्याऐवजी त्याचा एक सकारात्मक दृष्टीने विचार करा. जर तुम्हाला एक आध्यात्मिक संकेत वाटत असेल तर तुमच्या इष्टदेवतेचे, तुमच्या गुरुचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करा.
जर तुम्हाला हे वारंवार संकेत येत असेल आणि तुम्ही अस्वस्थ असाल तर आपल्या जीवनशैलीत सुधारणा करून घ्या. एकंदरीत हा अनुभव तुम्हाला तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या गरजांकडे लक्ष देण्यास आणि तुमच्या आध्यात्मिक मार्गावर अधिक जागृत होण्यास मदत करतो. ही एक प्रकारची आंतरिक जागृती आहे जी तुम्हाला एक चांगले आणि सुखी जीवन जगण्यास मदत करू शकते. तर तुम्हालाही असे काही संकेत येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये ते लिहायला विसरू नका. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याबद्दल माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.